रायगड जिल्हा परिषद शाळा जामगावच्या विद्यार्थ्यांनी भात पीक लागवडीचा घेतला अनुभव. रायगड जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा जामगाव, तालुका रोहाच्या विद्यार्थ्यांनी आटलेवाडीच्या मधुकर चंदणे यांच्या शेतावर जाऊन शेतीच्या कामांचा मनमुराद आनंद आणि अनुभव घेतला. संततधार पाऊस पडत असल्यामुळे शेतीच्या लावण्याची कामं सुरू होती. अभ्यासाबरोबर विद्यार्थ्यांना भात पीक लागवड तसेच शेतीच्या तंत्रज्ञानाची माहिती व्हावी यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका प्रिया टोकसे यांनी आपल्या विद्यार्थ्यांना भात पीक लागवडीची माहिती होण्यासाठी आठलेवाडी येथील शेतकरी मधुकर चंदणे यांच्या शेतावर विद्यार्थ्यांना घेऊन गेल्या. यावेळी शेतात भात लावणी सुरू होती. मुलं मुली रस्त्या शेतात उतरून प्रथम शेती मशागतीची माहिती त्यांना मधुकर चंदणे यांनी सांगितली. प्रत्यक्ष भात रोपाची लागवड करताना ती कशी करावी याचं प्रात्यक्षिक दाखवल्यानंतर विद्यार्थी शेतात उतरल्यानंतर "धरतीची आम्ही लेकरं शेतात जाऊया सांगती गाऊ या रानोवनी गाती जशी पाखरं" हे गाणं म्हणत छोट्या छोट्या हातांनी भातरोप लावण्याचा अनुभव मनमुराद घेत शेतातील मऊ लुसलुशीत मातीतील कामाचा अनुभव घेतला. तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद ओसंडून वाहत होता. शाळेच्या मुख्याध्यापिका नेहमी नवनवीन उपक्रम राबवून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत.